तिथं पण त्यांच्या पण त्यांना काही आमची मनावर व्यक्त घेतली नाही ते डायरेक्ट की आमच्याकडे आम्हाला पुरुषीजन करणं पडन आणि आम्ही पुरुषीजन झाल्याशिवाय आमच्याकडे बजेट नाही केंद्र सरकारकडे पैसे नाही जावा पैसे येतील काही होईल आम्ही पुढचं पाहू सध्या आमच्याकडे काही ये नाही दुसरं कोणी असेल त्यांच्याकडे तुम्ही आमच्याकडे काय तुम्ही थोडे आम्ही तुमच्या एरियाचे थोडेसे काय नगरसेवक आहे आम्ही असे ते दाबाडे साहेब म्हणले तरी पण आम्ही तुमचं काम करून देतो पण आज देता त्याला पाच सहा महिने झाले तरी पण ते मनावर गोष्ट घ्यायला नाही इतके लोक इकडे लो लो बिमार पडायला लागलेत डेंगू मच्छर डसायला लागलेत लोकांना उषा बायकार मत मागायला येणाऱ्या पुढाऱ्यांना योग्य उत्तर देऊ सुंदरनगर येथील नागरिकांचा इशारा जालना मनपाचे अपय सुंदरनगर प्रभाग बारामध्ये आजही नागरिकांना वनवास ठिकठिकाणी रस्त्यावर पाण्याचे डबके सुंदरनगर विकासापासून वंचित डासाचे साम्राज्य आज दिनांक तेरा गुरुवारी रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या जालना शहराच्या प्रभाग क्रमांक बारा सुंदरनगर परिसरातील नागरिकांचे पंचवीस वर्षानंतरही मूलभूत नागरी सुविधांसाठी सुरू असलेले हाल प्रशासकीय निष्क्रियतेची आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षाची कहाणी स्पष्टपणे सांगत आहेत गाव खेडतही झाले विकासकामी पण जिल्ह्याच्या मुख्यालयातील या वस्तीला कोणी वाली नाही अशी संतप्त भावना येथील रहिवाशांनी काल रात्री अकरा वाजता माध्यमांशी बोलताना व्यक्त केली गेल्या पंचवीस वर्षापासून सुंदरनगरच्या काही भागामध्ये साधे रस्ते आणि पक्क्यान आल्या नाहीत शहरातील गल्लीबोळात फिरताना हे जालना शहर आहे की एखादे दुर्गम गाव खेडे असा प्रश्न पडावा अशी येथील परिस्थिती आहे गावखेड्यात ग्रामपंचायत योजनामधून रस्ते नाल्या लाईटची व्यवस्था होते मात्र जिल्हा मुख्यालय असलेल्या जालना शहरातील सुंदरनगरची अवस्था अत्यंत दयनीय आहे मागच्या वेळी स्थानिक रहिवासी शाहीद भाई यांनी स्वखर्चातून तीस ते चाळीस ट्रॅक्टर मुरुम टाकून नागरिकांना दिलासा दिला होता मात्र नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाने हा मुरूम पूर्णपणे वाहून गेला नाल्या नसल्यामुळे रस्त्यावर आजही ठिकठिकाणी पाण्याचे मोठे डबके साचलेले दिसत आहेत प्रशासन आणि लोकप्रतिनिधीच्या दुर्लक्षामुळे या साचलेल्या पाण्यात डास आणि मच्छरांची मोठ्या प्रमाणात उत्पत्ती होत आहे यामुळे मलेरिया डेंगू आणि हिवताप यांसारख्या गंभीर आजारांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी नागरिकांच्या आरोग्याकडे कसे डोळे झाक करत आहे याचे हे उत्तम उदाहरण आहे सुंदरनगरच्या काही भागात सिमेंट रस्ते आणि ड्रेनेज लाईनचे काम झाले नसले तरी उर्वरित बहुतांश भाग आजही विकासापासून वंचित आहे मागील काही वर्षापासून नगरपरिषद आणि महानगरपालिकेवर प्रशासन राज असल्याने येथील गरीब आणि कष्टकरी जनतेने आपली दात मागावी कोणाकडे असा प्रश्न झाला आहे लोकप्रतिनिधींनीही या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याने निवडणुका जिंकून गेले आणि पुन्हा फिरकलेच नाही अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून उमटत आहे सध्या राज्यात आणि जालनातही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत या पार्श्वभूमीवर सुंदरनगरमधील स्थानिक रहिवाशांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना थेट इशारा दिला आहे ज्यांनी आमच्या मूलभूत गरजांकडे पाहिले नाही अशा पुढाऱ्यांना मत मागण्यासाठी आमच्या वस्तीत यावेच लागेल त्यावेळी त्यांना आमच्या समस्याचे योग्य आणि सडेतोड उत्तर मिळेल लोकप्रतिनिधींकडून जास्त अपेक्षा नसल्या तरी प्रशासन आता तरी योग्य दखल घेईल का असा प्रश्न येथील नागरिकांनी उपस्थित केला आहे सुंदरनगर चंदनजिहरा जालना आणि ही गल्ली पवार गोदामच्या शिदा इकडं नीट म्हणजे पक्का रस्ता याचं नावच रस्ता ही जाती शाळेकड रस्ता शेंडगे शाळेकड रस्ता आणि ह्या रस्त्याची ही अशी अवस्था आहे एवढी ही लय म्हणजे लय घाण आहे गटार गुटार इथं सारे घाण घोण सारे सगळ्याचं पाणी इथं येत आहे आणि ह्या लोकांना शाळेत जायला बी तकलीफ आहे सगळ्या लोकांना तकलीफ आहे ना जाणाऱ्याला नाही येणाऱ्याला ना नाही इकडे अम्बुलन्स येत नाही इकडे रिक्षा येत नाही इकडं काहीच नाही डिलिव्हरीच्या लोकाला तकलीफ आहे आणि आम्ही गेलेलो नगरसेवक तर नगरसेवक काय म्हणते माझ्याकडे पुरुषजन काढणं पडन आणि ते कोणता माणूस आहे ते जेलमध्ये गेलेला आहे आणि माझ्याकडे हेडे आहे त्यांनी आम्हाला फक्त हेडे दाखवलेले ते म्हणले आमच्याकडे काही सध्याला पैसे नाही काही नाही बजेट नाही बजेट आल्यावर आम्ही करू आणि आता सध्या वेळ नाहीये जेव्हा आमच्याकडे वेळ येईन जेव्हा पैसे येतील तेव्हा आम्ही तुमच्या गल्लीचं काम करून जरूर करू पण कधी करू एका त्याने सांगितलं ना आम्ही त्यांना एवढं म्हणलं की तुम्ही येऊन तरी बघा कोणी येऊन सध्या नाही बघितलं आतापर्यंत कोणते आता रनिंग नगर शेवट जे आहे का त्यांना मला त्यांचं नाव नाही माहिती हा रनिंग सध्या मग हे कोण होते त्या दिवशी आपण गेलेलो नागर हा ती मोठ्या रोडला आम्ही तशी गेलो होतो त्यांना निस्त येऊन तरी पाहतो ते म्हणे माझी आई आर्मी आम्ही काही तिकडे येऊन बघायला रिकामे नाही आम्ही तिथं जर आलो तिथं जर आलो तर तुमचं काय पाणी जाणार नाही म्हणे तिथून आणि भरतीच्या ते शाळेत बायने इकडे का नाही भरतीचे ट्रॅक्टर टाकले होते त्यांचं स्वतःचं डिझेल स्वतःच ट्रॅक्टर स्वतःची भरती टाकून बी ती तीन वर्ष काम त्या भरतीनं पण आता ती भरती बी सारी गे वाहून गेलेली आहे आणि त्या लोकांना काही येऊन बघायला लागले नाही आता जे बी आमच्याकडे येईल ना आम्ही त्याला आमच्या पद्धतीनं त्याला धडा शिकल्याशिवाय राहणार नाहीत म्हणजे नेमकं काय करणार आमच्याकडे आले ते मध्ये आम्ही हे सांगणार आहे ना त्यांनी आम्हाला सबक आम्हाला त्यांनी सबक शिकला का नाही आम्ही त्यांच्या ऑफिसवर जाऊन बी त्यांनी येऊन टाकी तिथपर्यंत बघितलं नाही येऊन बघायचं त्यांचं काम होत इकडे एवढे लोक बिमार पडलेले एवढे इकडे आमच्या एरिया मध्ये सगळे गरीब लोक कामगार लोक येते इकडे सारे आणि त्या भैया शाहीच्या कानावर टाकलं कायद भाईया, भाईया कस ते नगर, न कस तरी आम्हाला थोडी मदत करते आणि ते आणि या लोकांनी येऊन पण बघितलेलं नाही आम्हाला इकड्या नगर न काय शारदा कांबळे सुंदरनगर सुंदरनगर चंदनजिरा समस्या आम्हाला नाल्या रोड आमच्या लेकराला क्लासलेस जायचं तर रिक्षा लावला हजार रुपयानं तर लोक इथपर्यंत येत नाहीत मग आमचा देऊन काय उपयोग आहे आमची एवढी समस्या आहे आमच्या लेकराला तिथून तर इथपर्यंत पाय चालत जावं लागते गटाराने पाय भरते ते कॉलेजला गेल्यावर ते डागडुगं तसेच घेऊन बसायचं लेकरायनं लेकरापासून आम्हाला तीन चार वर्ष झाले आता इथं राहून शायद भैयानं ट्रॅक्टर टाकले म्हणून थोडस एवढं तेवढं चलता यायला लागले आम्हाला आमच्या लेकरांना कसं शिकावा कसं जावा आता आमच्या बाजूवाले बाईच्या पोराला अटॅक येतोय इथपर्यंत रिक्षा येत नाही कसं जायचं कसं यायचं कोणती कस गल्ली एरिया सुंदरनगर चंदनरामन क्रमांक बारा हे समस्या आमची लवकरात लवकर झाली पाहिजे आम्ही किती वेळच गेलो किती वेळच गेलो हजार वेळेस गेलो पण आम्हाला ते ना काहीच ना। सांगितलं नाही माया माया महिंद्रबाग आ बारा आणि आम्हाला इथं जे आहे सुंदरनगर याच्यामध्ये आम्हाला फार तकलीफ आहे आणि नाल्या नाहीत रोड नाहीत लोक बिमार पडायलात ले, लेकरं बिमार पडायला ले, पुढच्या वर्षी शाळेत सेटने टाकले होते चाळीस टॅक्टर ते कसं तरी झाले तर आता फक्त फक्त हे जे नाले आहेत आम्हाला फार तकलीफ आहे नाल्याची रोड नाही इथं लाईट जात इथं कुणी बघायला येणार नाही तर येत नाही कोणता नगरसेवक येत नाही काही काळजी नाही हा लोक परेशान एवढे बाया पोरं लेकर समजे परेशान लोक आहे तिथं हे नाल्या बघा ह्याच्यामध्ये डेंगू व्हायला लोक परेशान आहे तिथं यापूर्वी नगरपालिकेला महानगरपालिकेला वगैरे कोणला कर्मचारी नाही आल ते काही काही कर्मचारी येऊन गेले माप घेऊन गेले रोडाचा पण कुणीही आला नाही तो आम्ही त्यांना बोलून घेतलं कोणी येत नाही ते येत नाहीत लोक नगरसेवकाला लोकांना सांगितलं होतं त्यांनी हो म्हणले पण आता नगर नगरपालिकेचे इलेक्शन आहे आता तर पूर्ण नगरसेवक येणार इथं परंतु आम्हाला हे तकलीफ आहे तकलीफ आमची दूर करावी मागच्या वेळेस आम्हाला शाळेतनं शाळेत शायद सेटनं टाकून दिले ते चाळीस ट्रॅक्टर ते कसं तरी आतापर्यंत झाले पण आता नाली खराब झालेले नाल्या नाहीत काय नाहीत पाईपलाईन नाही पाई काय नाही याच पाणी एवढं हा घरच्या घराच्या समोर आमच्या पूर्ण पुण पाणी पुण खड्डे आहेत माझं नाव मोबिन खान पठाण